मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांच्या इशाऱ्यावर आंदोलन करत होते, असं वक्तव्य मात्र प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. कारण की आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांच्या तयारीला, बैठकांना आणि चर्चेंना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्येच महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून वेगवेगळे दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. आता तिसऱ्या आघाडीचा पर्याय राज्यातील जनतेसमोर येणार आहे. संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांनी एकत्रित येत परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी उघडली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर या तिसऱ्या आघाडीत सामील होऊ शकतात अशी चर्चा आहे. यातच प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर मात्र टीका देखील केली आहे. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने 11 जणांवर उमेदवारी यादी जाहीर केली आहे. अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट देखील घेतली होती. परंतु आता लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षणाला पाठिंबा दिल्याचं पाहायला भेटत आहे.